Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 8 येथे शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात उपशहर प्रमुख मोहन सोमवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात ॲपल रुग्णालयाच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य व नेत्रचिकित्सा शिबिराचे उद्घाटन शिवसेनेचे माजी युवा नगरसेवक ममित चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. ममित चौगुले यांनी मोहन सोमवंशी यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. विजय चौगुले यांनी मोहन सोमवंशी यांस शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. ऐरोलीतील असंख्य ज्येष्ठ नागरिक व महिलांनी शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये आरोग्य तपासणी, मोतीबिंदू तपासणी, नेत्र तपासणी, डायबिटीस, ECG अशा अनेक तपासणी करण्यात आल्या. यावेळी स्वतः मोहन सोमवंशी यांनी देखील आपली तपासणी केली. आरोग्य सेवक मयूर मोरे यांच्या निदर्शनाखाली हे शिबिर राबवण्यात आले. आलेल्या अनेक महिलांनी मोहन सोमवंशी यांस पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख गणेश म्हात्रे, शाखा प्रमुख बाळू शिंदे, धनराज सोनवणे, प्रवीण शिंदे, आटपटकर, मोहिते पाटील, महादेव बोबडे तसेच महिला वर्ग, शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
ते शिवसेनेचे उपशहर प्रमुख मोहनदादांचा आज वाढदिवस आहे आणि दरवर्षीप्रमाणे ते हेल्थ कॅम्प लावतच असतात आणि आपण बघितलं की त्यांची सगळी ज्येष्ठ मंडळी मित्र आहेत, म्हणजे त्यांचा योगा ग्रुप आहे. खरं तर त्यांचे चिरंजीवसुद्धा MBBS आहे, डॉक्टर आहेत. मला वाटतं आपल्या या सोसायटीमध्ये मोहनदादा असतील, त्यांचे सगळे मित्र असतील, बाळू शिंदे साहेब असतील, मयुरेश असेल, अशा सगळ्या साथीदारांची आपल्याला गरज असते आणि आज त्यांनी ती मैत्री जपली आणि आज इथं बघत आहात की 75+ असतील किंवा 60+ असतील, आपल्याला सगळ्यांना आरोग्य चेकअप करणं अनिवार्य आहेच, गरज आहेच. पण आपण पाहतो की आता हार्ट अटॅक असतील, हे वाढलं आहे प्रमाण, तर आपण हेल्थ चेकअप केलं पाहिजे, म्हणजे रुटीन चेकअप केलं पाहिजे. आपण बोलतो की नाही बाबा मी फिट आहे, काय नाही, पण आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आपण आपली काळजी घेतली तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि आज काकांचा वाढदिवस आहे, त्यांना मी वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो.
मुंशी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांची मनोकामना पूर्ण हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण शाखेमध्ये आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्यांनी सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच सगळ्यांना विनंती.
आज आमचे सहकारी मोहन सोमवंशी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी जो आज उपक्रम घेतलेला आहे, आरोग्य चिकित्सा शिबिर, डोळे तपासणी, ECG येते, हा खरंच चांगला कार्यक्रम आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की सोमवंशी साहेबांनी अजून 50 वर्ष जगावं आणि असे कार्यक्रम सतत घेत राहावे आणि लोकांच्या उपयोगाला पडतील असे सर्व कामं त्यांनी करावीत. त्यांचे सहकारी आपले मयूर साहेब, मयूर आहे, हे सगळे आमचे सहकारी आहेत. असे त्यांना सोमवंशी साहेबांना शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या कार्यक्रमात त्यांना आम्ही मदत करत राहू. परत एकदा सोमवंशी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सुजाता काळे. आजचा दिवस खास आहे. आज मोहन सोमवंशी साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो और त्यांच्या मनोकामना सगळ्या पूर्ण हो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर इथं त्यांनी ठेवलेले आहे, तरी नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सर्वप्रथम मोहन सोमवंशी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज जी शिवसेना शाखेमध्ये जी आरोग्य शिबिर जी राबवलेली आहे त्याला उदंड प्रतिसाद मिळत आहे ऐरोलीकरांचा. त्यामध्ये आम्ही डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन ठेवलेलं आहे, परत ECG तपासणी ठेवलेली आहे, तसेच बरेचसे तपासणी ठेवलेली आहे आम्ही. तरी लोकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे.
सोमवंशी साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. हे आम्ही गेले 15 वर्ष यांच्याच चांगलेच ओळखीचे आहोत, सोबत राहत आहोत आणि ते अतिशय मनमिळाऊ, सगळ्यांना मत सहकार्य करायला नेहमी तत्पर असतात. त्यांच्या राजनैतिक, सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्यात उदंड यश लाभो हीच त्यांना शुभेच्छा.
आरोग्य शिबिरानिमित्ताने एक मी मेसेज देऊ इच्छितो की 75व्या वर्षीसुद्धा योगामुळे माणूस फिट राहू शकतो, हे माझ्या अनुभवावरून मी सांगतो. मी हा योगा ग्रुप आणि त्याच्यामध्ये सोमवंशी साहेब हे आमचे लीडर आहेत काय, तर आम्ही दररोज सकाळी योगासाठी गार्डनमध्ये जमत असतो आणि यंग लोकांबरोबर राहून म्हातारेसुद्धा यंग राहू शकतात हे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज शिवसेनेचे शहर प्रमुख सन्माननीय सोमवंशी साहेब आज यांचा 58वा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं ते नेहमीच दरवर्षी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य शिबिर आयोजित करतात. या आरोग्य शिबिरामुळं ऐरोली परिसरामधील ज्येष्ठ नागरिक, तरुण यांना या शिबिराचा लाभ घेता येतो. तसेच आजच्या काळामध्ये बदललेल्या जीवनशैलीमुळे सर्वांनाच आरोग्याचा प्रश्न भेडसावत आहे आणि या आपल्या आरोग्याशी सामना करताना अशा प्रकारची शिबिरं ही समाजाला नेहमीच उपयुक्त ठरतात आणि हेच औचित्य साधून सोमवंशी साहेबांनी हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला आहे तो या विभागातल्या लोकांना अतिशय उपयुक्त असा उपक्रम आहे आणि त्याचा लाभ आज सकाळपासून शेकडो नागरिकांनी घेतलेला आहे. आजही या ठिकाणी जर गर्दी जर पाहिली तर सोमवंशी साहेबांना वाढदिवसासाठी द्यायला जमलेले नागरिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी या निमित्तानं आलेले नागरिक पाहून सोमवंशी साहेबांनी हा जो उपक्रम या ठिकाणी जो ठेवला आहे तो अतिशय स्तुत्य आणि योग्य आहे असंच म्हणावं लागेल. मी सोमवंशी साहेबांना त्यांच्या या 58व्या वाढदिवसाच्या आरोग्यदायी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शन खाली आणि आमच्या नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब आणि आमचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे. मेडिकल चेकअप, चष्म्याचं वाटप, ECG आहे, पुन्हा हेल्थ चेकअप, थायरॉइड, बाकी इतर सर्व. आज या उपक्रमाचा सर्वांनी लाभ घेतला आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 100च्या वरती महिला आणि पुरुष आणि ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि घेत आहेत. आणि माझे सहकारी आमच्या मॉर्निंग एका ग्रुपचे बाळू शिंदे आहेत, तुमचे पाटील साहेब आहेत, सचिन प्रभळकर, धनराज सोनवणे येथील आमचे सर्व योगा ग्रुपचे तुमचे संजय पवार साहेब आहेत, बरेचसे आमचे हे मोहिते साहेब आहेत, तुमचे लोहाटे साहेब आहेत. ह्या सर्वांनी हे उपक्रम राबवण्यासाठी सर्वांनी मेहनत घेतली आणि त्यामुळं हे सर्व उत्स्फूर्त याला सर्वांचा पाठिंबा मिळाला आणि मिळतोय. तर हे सर्व मला हे इथं भाग्यवान आहे मी की मला या सर्वांचा पाठिंबा मिळाला आणि सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.